नमस्कार, तुमचं आपल्या Veershaiv Vadhu Var Suchak चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. एका वधूचा बायोडाटा आहे, नेहमीप्रमाणेच आहे, पण त्यासोबत एक नवीन माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. या अगोदर पण शेअर केलेली आहे, पण आजचा शेअर करणं खूप आवश्यक आहे, लक्षात घ्या बरं का. तर मला एक वाक्य बोलायचं या ठिकाणी, ते म्हणजे असं की बघा, आपल्या समाजामध्ये इमानदारीनं काम करणं खूप अवघड आहे, पण फसवणं सोपं झालंय. तर मी असं का म्हणतोय याचं कारण मी तुम्हाला थोड्या वेळातच सांगणार आहे. बघा, तुम्हाला माहिती आहे की आपल्या केंद्रामध्ये रोज शेकडो कॉलिंग येते. बरेच लोक मला आपल्या केंद्रामध्ये भेटायला पण येतात, माझ्यासमोर बसतात, मला बोलतात आणि बहुतांशी जे लोक असतात ते फसलेले असतात, हे लक्षात घ्या बरं का. आणि त्यांचे अनुभव माझ्यासोबत सांगतात, शेअर करतात. तर मला या ठिकाणी एक गोष्ट बोलायची आहे. बघा, फसवणं सोपं आहे, ते म्हणजे कसं तुम्हाला माहिती आहे की बघा, तुम्हाला माहिती आहे की मोठमोठ्या शहरामधून तुम्हाला कदाचित कॉलिंग आली असेल, जसं की नागपूर, पुणे, नाशिक, बऱ्याच ठिकाणाहून कॉलिंग येते, अमरावती या ठिकाणी बऱ्याच ठिकाणाहून कॉलिंग येते. आणि त्या ठिकाणाहून कॉलिंग केल्यानंतर ते जे समोर लोक जे असतात ते तुम्हाला विचारतात, विचारणा करतात की की तुमच्या घरी कोणी लग्नाचं आहे का? तुम्ही म्हणतात हो मीच आहे. आणि त्यानंतर ते काय करतात, तुम्हाला एका सुंदर मुलीचा बायोडाटा पाठवतात, प्लस तुम्हाला एक फोटो पण पाठवतात. त्या फोटोकडं आणि त्या बायोडाटाकडं तुम्ही आकर्षित होता आणि त्यांनी जी फीस तुम्हाला सांगितलेली आहे तुम्ही लगेच भरता. आणि त्यानंतर ते समोरचे जे काही लोक असतात तुमचा फोन नंबर ब्लॉक लिस्टमध्ये टाकतात, लक्षात घ्या, किंवा त्यांचा फोन नंबर ते बंद करून टाकतात. तर असं कित्येक लोकांसोबत घडलेले हे लक्षात घ्या, हे काही नवीन राहिलेलं नाहीये. तर अशा बऱ्याच सिटीमधून, शहरामधून तुम्हाला कॉलिंग येत असेल. त्यामध्ये प्रामुख्यानं बघा नाशिक आहे, पुणे, औरंगाबाद, नागपूर, अमरावती, तर अशा बऱ्याच जिल्ह्यातून तुम्हाला कॉलिंग कधी आली असेल, लग्नाची विचारणा केली असेल, तर अशा मार्फत लोकांची भरपूर ठिकाणी फसवणूक सध्या होत आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि तुम्ही पण लोक सारासा विचार न करता डायरेक्टली पैसे भरता, तर असं करू नका, स्ट्रिक्टली सांगतोय तुम्हाला. दुसरा एक मुद्दा मला सांगायचा आहे, तो म्हणजे असा की थोडा विचार करा, स्वतःचं मूल्यमापन करा की आपण किती शिकलोत, आपण किती कमवतोय, आपल्या अपेक्षा काय ठेवायला पाहिजे, या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. स्पेशली मुलांना म्हणतोय बरं का, कारण जास्त करून मुलंच फसतायत या गोष्टीमध्ये. सुंदर मुलीचा फोटो पाहिला रे पाहिला आणि बायोडाटा पाहिला रे पाहिला की लगेच तुम्ही पैसे भरता, तर असं अजिबात करू नका. हे सबसेल चुकीची गोष्ट आहे. ज्या ठिकाणी खात्री तुम्हाला वाटते, ज्या ठिकाणी असं वाटतंय कन्फर्म आहे, खात्रीशीर आहे, त्या ठिकाणी तुम्ही फी भरा. विनाकारण कुठे फी भरत बसू नका. आणि असे फी भरणारे लोक भरपूर आहेत, विचार करत नाही, सारासार डायरेक्टली फी भरतात. आणि इथं आल्यावर मला सांगतात, सर आम्ही फी तर भरली पण आम्हाला स्थळ मिळालं नाहीत, आम्ही फसलो, आमची फसवणूक झाली, असं त्यांचं म्हणणं येते. आणि माझ्यासमोर बसून रडत बसतात. कारण पैसा कमवायला खूप वेळ लागतो, सर्वांसाठी महत्वाची गोष्ट आहे पैसा, हे लक्षात घ्या. तर असं कोणाला पण डायरेक्टली देत जाऊ नका, सारासार विचार न करता.
ते म्हणतात ना, गरजवंताला अक्कल नसते, तर असं करू नका अजिबात. जिकडं वाट सुटल तिकडं पाहू नका, असं माझं म्हणणं आहे. स्ट्रिक्टली सांगतो सगळ्याला, कारण हे बोलणं आज मला खूप आवश्यक झाले. कारण आजच्या घडीला मी हजारो लोकांना भेटलो या सहा वर्षामध्ये आणि त्यातले मॅक्सिमम लोक फसलेले आहेत, हे लक्षात घ्या. तर मला प्लीज असंच म्हणायचं तुम्हाला, विचार करा सारा सारा, थोडी बुद्धी लढवा आपली, कुठेही उठसूट पैसे भरत बसू नका, विचार करा. <clears throat> तुम्हाला आता माहिती आहे मी आज कंटिन्यू बोलतोय तुमच्या समोर, गेली पाच वर्षापासून बोलतोय या युट्यूब चॅनलवर, तुम्हाला ह्या गोष्टी सांगतोय. <clears throat> जर तुमचे काही प्रश्न असतील तर आपल्या केंद्राला भेट द्या, या ठिकाणी या, मला विचारा प्रश्न तुमचे काय असतील ते, मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तर देईल, यात काही वाद नाही, लक्षात घ्या. जर तुम्हाला खात्रीशीर कन्फर्म स्थळ पाहिजे असतील तर एकदा मला भेटा, या, आपण बोलू, चर्चा करू, नंतरच तुमचं समाधान झाल्यावरच तुम्ही नोंदणी करा. बघा, नोंदणी मी डायरेक्ट कोणाची घेत नाही हे लक्षात घ्या. आधी संपूर्ण बायोडाटा पाहिल्यानंतरच मला व्यवस्थित वाटला तरच नोंदणी घेतो, नाहीतर अन्यथा मी नोंदणी सुद्धा घेत नाही. आपल्या केंद्रामध्ये आज हजारो लोकांची नाव नोंदणी हे लक्षात ठेवा, रोज नाव नोंदणी होते आपल्या केंद्रामध्ये. त्याच्यामुळेच तुम्हाला मी सांगतो, कारण आपलं चॅनल जवळपास अडीच लाखाच्या आसपास सबस्क्रायबर बेस्ट चॅनल आहे, तर तुम्ही विचार करू शकता केंद्रामध्ये कंपल्सरी नाव नोंदणी रोज होते, हे लक्षात घ्या. तर इकडं तिकडं पैसे भरत बसू नका. ज्या ठिकाणी तुम्हाला खात्री आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला विश्वासार्हता आहे, ज्या ठिकाणी तुमचा विश्वास आहे त्या ठिकाणी तुम्ही फी भरा, विनाकारण कुठे फी भरू नका. केंद्रामध्ये यायचं असेल तर सिम्पली कॉन्टॅक्ट करा आपल्या Veershaiv Vadhu Var Suchak केंद्रामध्ये आणि आजच संपर्क साधा, ठीक आहे. तर आता मी डायरेक्टली वधूचा बायोडाटा वाचतो, तो तुम्हाला लिहून घ्यायचा आहे, लिहून घ्या. बघा, या ज्या वधूचे जे नाव आहे ते आहे बघा सुषमा कांबळे, जन्मतारीख दोन अकरा एकोणीसशे ब्याण्णव, जात बुद्धिस्ट आहे, उंची पाच फूट चार इंच आहे. वैवाहिक स्थिती जर बघितली तर या वधू सध्या घटस्फोटित आहेत आणि यांना अपत्य नाही आहेत, म्हणजे विना अपत्य आहेत. शिक्षण दहावी पास आहे. कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा यांच्या कुटुंबामध्ये जे आई वडील असतात त्यांना एक बहीण आहे. पत्ता जर बघितला तर या वधू प्रॉपर मुंबईतील आहेत. अपेक्षा बघा, त्यांना अविवाहित, घटस्फोटित, जॉब किंवा बिझनेसवाला कुठलाही वर त्यांना चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. जाती किंवा आंतरजातीय स्थळ कुठलंही स्थळ त्यांना चालेल, म्हणजे जाती बंधन नाही या ठिकाणी, हे महत्वाचं आहे. तर या झाल्या वधूच्या अपेक्षा आणि ही झाली संपूर्ण वधूची माहिती. आवडली असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचंय, या व्हिडिओ लाईक करायचं, शेअर करायचंय आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. खूप महत्वाचं चॅनल, शेअर नक्की करायचं बरं का, हे खूप महत्वाचं आहे. तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये थांबतो, भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बायोडाटासह. तोपर्यंत धन्यवाद.